नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण झटपट तयार होणारी mini thali बनवणार आहोत. बनवायला सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी लागणारी आहे. आपण वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. सगळ्यात आधी आपण aamras बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी आंबे घेतलेत. तर आंबे आणल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला ते पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे, त्यामुळे त्यातली जी हीट आहे ती बाहेर पडते आणि आंबे थंड होतात. तर साधारण अर्धा तास मी हे असेच ठेवलेले होते थंड पाण्यामध्ये. आता धुवून घेते, याचं देठ काढून घ्यायचे आपल्याला आणि याला मी चिरून घेणार आहे. तुम्ही हवं तर आंबा मऊ करूनही aamras बनवू शकता, पण इथे मी चिरून घेणार आहे. बऱ्याचदा काय होतं, आंबा जर खराब असला आणि आपण तो मऊ करून जर घेतला तर लक्षात येत नाही खराब आहे की नाही आणि आपला रसही खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी शक्यतो असा चिरूनच घेते. तर सगळ्याच आंब्याचे देठं काढून मी या पद्धतीने त्याला चिरून घेणार आहे आणि याची साल वेगळी काढून फक्त गर एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता इथे सगळ्या आंब्यातला गर काढून घेतलेला आहे, मी त्याची साल आणि कोय बाजूला काढून टाकली. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा जो आंब्याचा गर आहे तो घेते. यामध्ये मी दूध घालते. रसामध्ये दूध घालताना शक्यतो थंड दूध वापरायचं, थोडंसंच घातलेलं आहे. यामध्ये साखर घालायची आपल्याला, तर गरजेप्रमाणे दूध आणि साखर वापरायचे. जर तुम्हाला दूध घातलेला रस नसेल आवडत तर तुम्ही यामध्ये पाणी आणि मीठही घालू शकता, पण दूध जर घातलं तर त्यामुळे रस बाधत नाही, त्याने त्रास होत नाही. त्यामुळे शक्यतो दूध घालून रस बनवलेला केव्हाही चांगला. तर या पद्धतीने इथे आपला aamras तयार झालेला आहे. आता बघू शकता मस्त झाला आहे. आता हा मी फ्रीजमध्ये ठेवते थंड व्हायला आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. आपण पुरीसाठी लागणारी कणिक भिजवून घेऊयात. त्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये पाव कप बारीक रवा घातलेला आहे, दोन टेबलस्पून बेसन पीठ घातले, मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा यामध्ये पिठी साखर घातली आहे. तर रवा घातल्यामुळे एकतर पुरी आपली कुरकुरीत होते, बेसन पिठामुळे पुरी कमी तेलकट होते आणि पिठी साखर घातल्यामुळे याला रंगही छान येतो आणि पुरी क्रिस्पीही होते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पुरीचं पीठ आपल्याला घट्टच भिजवायचे, पातळ करायचं नाही. आता याला थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे आपलं पीठ कडक होत नाही, छान मऊ राहतं. आता हे पीठ आपण भिजण्यासाठी बाजूला ठेवूयात.
आता यानंतर आपल्याला भज्यासाठी पीठ भिजवून घ्यायचे. एक कप बेसन घेतले, त्यामध्ये दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घातले, थोडे जिरे, थोडी हळद, गरजेप्रमाणे लाल तिखट, ओवा घालायचा एक चमचाभर, थोडी धनेपूड आणि चवीनुसार मीठ घालायचे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजे छान क्रिस्पी होतात. आणि जर बेसन जर थोडंसं जाडसर असेल तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ नाही घातलं तरीही चालेल. थोड्या जाडसर बेसनचे भजे खूप छान होतात. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून या पद्धतीचं पीठ तयार करायचं. खूप जास्त पातळही नको आहे. तर आपलं भज्याचंही पीठ तयार झाले, बाजूला ठेवूयात. आणि हे पीठ भिजतंय तोपर्यंत आपण suralichi wadi बनवून घेऊयात. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एक कप बेसन लागणार आहे. त्यामध्ये आपल्याला एक कप एवढं ताक घालायचं आहे. ताक नसेल तर ताकाच्या ऐवजी तुम्ही दही घेऊ शकता. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते, थोडी हळदसुद्धा घालायची आपल्याला यामध्ये आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. यासोबतच तुम्ही आलं आवडत असेल तर किसून आलंसुद्धा घालू शकता यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पिठाच्या अजिबात यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला. हे व्यवस्थित मिक्स झालं की पुन्हा मी यामध्ये आणखी एक कप एवढं ताक घातले आणि मिक्स करून घेते. तर एक कप पिठासाठी आपण इथे दोन कप एवढं ताक घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे ताक नसेल तर एक कप पीठ, त्यासाठी एक कप दही आणि एक कप पाणीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला या पद्धतीची हवी आहे. आता आपलं पीठ तयार झाले. इथे मी गॅसवरती एक नॉनस्टिकची कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये हे पीठ घातले. त्यामध्ये अजिबात तेल घातलेलं नाही, डायरेक्ट पीठ घालायचं आपल्याला. लो टू मीडियम फ्लेमवरती हे पीठ आपल्याला सतत हलवत शिजवून घ्यायचे. तर पीठ शिजायला खूप जास्त वेळ अजिबात लागत नाही. लो टू मीडियम फ्लेमवरती एवढं पीठ एक साधारण पाच मिनिटामध्ये व्यवस्थित शिजतं. फक्त याला आपल्याला सतत हलवत राहायचे, म्हणजे पिठाच्या गाठी होणार नाहीत आणि सगळं पीठ आपलं एकसारखं शिजलं जाईल. फक्त पीठ आपलं व्यवस्थित शिजलं गेलं आहे याची खात्री करून घ्यायची आणि मगच गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता आता हे भरपूर घट्ट झाले, यापेक्षा जास्त घट्टही नको आहे. गॅस बंद केलेला आहे. आपल्याला एक मोठं ताट घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला पटकन गरम असतानाच हे पीठ ताटाच्या आतल्या बाजूला या पद्धतीने छान पसरवून घ्यायचं आहे. पातळ लेअर करायचा, खूप जाड करायचा नाही. फक्त पीठ व्यवस्थित शिजलं आहे याची खात्री करायची आणि गरम असतानाच ताटाला पीठ लावून घ्यायचे. आतल्या बाजूला लावून झालं की पुन्हा जी ताटाची बाहेरची बाजू आहे त्यालासुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने पीठ अगदी पातळ लेअर त्याचा लावून घ्यायचा आहे. जर पीठ थंड झालं तर ते घट्ट होतं, त्यामुळे ही प्रोसेस फास्ट करायची. तर बघू शकता आतून बाहेरून मी ताटाला पीठ लावून घेतलेले, व्यवस्थित होतं, अजिबात पीठ खाली पडतं किंवा खराब होतं असं काही होत नाही. उलट भांडे खूप जास्त पडण्यापेक्षा एकाच भांड्यामध्ये आपलं हे काम होऊन जातं. तर आतून बाहेरून लावून घेतले. दहा मिनटं मी हे थंड व्हायला ठेवलेलं होतं. व्यवस्थित थंड झालं की कट करून घ्यायच्यात आपल्याला अगोदर याच्या वड्या. जी ताटाची बाहेरची बाजू आहे त्याच्या वड्या पहिल्या कट करून घ्यायच्या आपल्याला.
आता यावरती किसलेलं सुकं खोबरं किंवा ओलं नारळ असेल तर ते घालू शकता. इथे मी खोबरंच घेतलं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. फक्त आपलं हे जे पीठ आहे व्यवस्थित शिजायला हवं. पीठ जर व्यवस्थित शिजलं गेलं नाही तर त्याचे तुकडे पडतात, आपली वडी व्यवस्थित होत नाही, त्यामुळे ती खात्री करून घ्यायची आणि मगच आपल्याला याच्या वड्या करायच्या. तर आपलं पीठ खूप छान शिजलेलं आहे. पीठ व्यवस्थित शिजलं की मस्त पातळ आपली छान हवी तेवढी पातळ तुम्ही ही वडी बनवू शकता. बघू शकता मस्त आपल्या वड्या तयार होत आहेत. खूप छान याचे रोल तयार होत आहेत, अजिबात तुटलेले सुद्धा नाहीत, मस्त निघतात. तर बघू शकता मस्त आपले सगळ्या वड्या मी याच पद्धतीने काढून घेणार आहे. बाहेरच्या बाजूच्या वड्या काढून घेतल्या की पुन्हा आपल्याला ताटाची जी आतली बाजू आहे त्याच्या वड्या कट करून घ्यायच्या. तर या पद्धतीने कट करून घेऊयात. कट करून घेतलं की यावरती सुद्धा आपल्याला बारीक किसून घेतलेलं खोबरं घालायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर भरपूर घालायचं म्हणजे चव छान लागते. तर तुम्ही बघू शकता आपले जे रोल आहेत खूप छान निघतात, अजिबात त्याला क्रॅक्स जात नाहीत किंवा त्याचे तुकडेसुद्धा पडत नाहीत, मस्त रोल निघलेले आहेत हे. तर त्यासाठी आपलं जे पीठ आहे पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा योग्य असायला हवी आणि ते व्यवस्थित शिजायला देखील हवं. तर इथे मी आता सगळ्या वड्या आपल्या तयार करून घेतल्यात. फोडणी करायची, त्यासाठी एक पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले, त्यामध्ये भरपूर मोहरी घालायची, एक चमचा भरून मोहरी घातली. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची घालायची आणि छान तळून घ्यायचे. आता यामध्ये थोडासा हिंग घालायचा आणि पांढरे तीळ घालायचे. हे छान सगळं व्यवस्थित परतून झालं की गॅस बंद करायचा आणि तयार केलेली फोडणी आपल्या ज्या वड्या आहेत त्यावरती घालायची. तर एका प्लेटमध्ये घेतलेल्या आहेत मी वड्या. तर खालचा जो लेअर आहे सुरुवातीला त्यावरती आपल्याला ही फोडणी घालायची आणि त्यावरती पुन्हा ज्या राहिलेल्या आपल्या वड्या आहेत त्या ठेवायच्या आणि मग पुन्हा राहिलेली फोडणी यावरती घालायची. तर बघू शकता इथे मस्त आपली suralichi wadi तयार झालेली आहे. आणि तोपर्यंत आपलं जे भज्याचं पीठ आपण भिजवलेलं होतं चांगलं भिजलं गेलेलं आहे. यामध्ये मी कांदा घालते, भरपूर कांदा घालायचा आहे. जर तुम्ही कांदा भजी खात नसाल तर मी या अगोदर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या भजीची रेसिपी शेअर केलेली आहे, ती जर तुम्ही पाहिलेली नसेल तर नक्की पहा. त्यामध्ये सात आठ प्रकार आहेत. तर भरपूर कोथिंबीर घातली आणि मिक्स करून घेते. यामध्ये मी सोडा नाही घालत, असेच बनवते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडासा सोडा घालू शकता किंवा अगदी कडकडीत गरम केलेलं तेलही घालू शकता चमचाभर. आता यामध्ये मी भजी तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आपल्याला. खूप मोठी जर फ्लेम ठेवली तुम्ही किंवा तेल खूप जास्त कडकडीत गरम असेल भजी तळताना तर भजी फक्त वरून तळली जातात, आतमध्ये पीठ तसंच राहतं कच्चं आणि मग भजी चांगली होत नाहीत. त्यामुळे शक्यतो मीडियम टेम्परेचर ठेवायचं तेलाचं, म्हणजे भजी छान तळली जातात, आतपर्यंत तळली जातात आणि क्रिस्पी होतात.
तांदळाच्या पिठामुळे सुद्धा भजी छान होतात आणि जर तुमचं जे बेसन आहे ते जर जाडसर असेल तर तुम्ही त्यामध्ये तांदळाचं पीठ नाही घातलं तरीसुद्धा भजी खूप छान क्रिस्पी होतात. तर याच पद्धतीने मी राहिलेली भजी तळून घेणार आहे. तर बघू शकता आपली मस्त भजी तळली गेलेली, तर रंगही छान आला आहे आणि अजिबात तेलकटही झालेलं नाही. त्यामध्ये आपण सोड्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे अजिबात तेलकटही झालेलं नाही. तर पीठ जे पुरीचं पण भिजवून ठेवलेलं होतं ते सुद्धा चांगलं भिजलेलं आहे. त्याला थोडंसं हाताने मऊ करून घ्यायचं आणि आपल्याला याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात. तर पुरी लाटताना शक्यतो पीठ लावायचं नाही, या पद्धतीने तेलच लावून पुरी लाटायची. पीठ लावलेली पुरी तेलात सोडली तर एक तर तेलही खराब होतं, पुऱ्याही चांगल्या होत नाहीत. तर छान एकसारखी आपल्याला या पद्धतीने मस्त पुरी लाटून घ्यायची आणि याला व्यवस्थित तळून घ्यायचे. तर तेल गरम झालेलं आहे व्यवस्थित. पुरी चांगली होण्यासाठी आणि कमी तेलकट होण्यासाठी जसं आपण पीठ भिजवून घेतलं त्याच पद्धतीने भिजवा, पीठ घट्ट भिजवा. आणि जेव्हा आपण पुरी तळतो तर एका बाजूने एकाच वेळेला पुरी तळायची, त्याला उलटून पलटून घ्यायचं नाही आपल्याला. तर या पद्धतीने जर पुरी तळली तर ती जास्त तेलकटही होत नाही. तर बघू शकता मस्त आपली टम्म फुगलेली पुरीही तयार झाली. तर बघू शकता इथे मस्त आपला सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे, रसही छान थंड झालेला आहे आणि त्याला थिकनेसही खूप छान आलेला आहे. तर झटपट अशी आपली ही mini thali तुम्हाला आवडली की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe नक्की करा. आणि यानंतर तुम्हाला कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.